नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे सदतीस. मित्रांनो, शासनाच्या सेवेमध्ये भरती करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर भरती नियमात अर्हताच्या बाबतीमध्ये जे निष्कर्ष दिलेले असतील त्यामध्ये त्याचबरोबर उमेदवारांची निवड पद्धती जी ठरवून दिलेली असेल त्याच्यात बदल करता येणार नाही, असा एक महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या पाच सदस्य खंडपीठाने नुकताच म्हणजे सात नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दिला. या न्यायनिर्णयाची चर्चा आपण करणार आहोत. हा न्यायनिर्णय नुकताच आलेला आहे. कर्मचारी मित्र या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब केल्यापैकी अनेकांनी हा न्यायनिर्णय माझ्याकडे देखील पाठवा पाठवला आणि या न्यायनिर्णयावर व्हिडिओ करावा अशी विनंती केलेली आहे. ज्या ज्या लोकांनी माझ्याकडे विनंती केली त्या सर्वांची नावं मी सांगत नाही, पण त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि मित्रांनो, आपल्याला माहिती आहे एक गोल्डन रूल आहे नोकर भरतीच्या बाबतीमध्ये. काय गोल्डन रूल आहे की एकदा त्याला इंग्लिशमध्ये जर सांगितलं की the once the recruitment process commences, म्हणजे नोकर भरतीची प्रक्रिया एकदा सुरू झाली म्हणजे मग राज्य सरकार किंवा मग महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन कुठ किंवा कुठल्या एजन्सीला cannot tinker with the rules of the game. म्हणजे मग निवड करण्याच्या संबंधी जी निकष ठरवून दिलेले आहेत, अर्हतेचे जे निकष ठरवून दिलेले आहेत त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही, असं अनेक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत. पण प्रश्न असा की ह्या निकषाप्रमाणे जे अर्हतेचे निकष आहेत त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही, कारण एकदा प्रोसेस सुरू झाली, एकदा प म्हणजे भरतीच्यासाठी प्रक्रिया सुरू झाली आणि त्यानंतर उमेदवार त्याच्यामध्ये बसले, परीक्षा पास झाले आणि मग त्यांचा जो रिझल्ट वगैरे लागले, म्हणजे निवडची प्रक्रिया असेल त्यामध्ये देखील बदल करता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आत्तापर्यंत पूर्वीचे जसं निर्णय मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे नोकर भरतीची प्रक्रिया सुरू केव्हा होते, एकदा पदांसाठी जी जाहिरात दिली त्याप्रमाणे. मग जाहिरात दिल्यानंतर एखाद्या उमेदवाराचे निकष काय आहेत त्या निकषामध्ये बदल करता येणार नाही, असे अनेक सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय आहेत, विविध न्यायालयांचे निर्णय आहेत. ते न्यायनिर्णय देखील आजच्या या न्यायनिर्णयामध्ये त्यांनी नमूद केलेले आहे. पण प्रश्न असा होता की हा जो निकष आहे की बदल करता येणार नाही, हा प्रक्रियेला म्हणजे सिलेक्शन प्रोसिजरला लागू राहील का, ह्या प्रश्नावर कुठेही स्पष्ट असा न्याय सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला नव्हता. आणि म्हणून या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाकडे जे प्रकरण आलं होतं, जे सर्वोच्च न्यायालयाचं प्रकरण जेव्हा आलं त्यावेळेस मग सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण पाच सदस्य खंडपीठाकडे पाठवलं. या प्रकरणाची सुरुवात कशी झाली, म्हणजे मुद्दा काय आहे की एकदा when the game is played, म्हणजे नोकर भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अर्हतेचे निकष बदलता येणार नाहीत याबाबतचे निर्णय आहेत. पण निवड प्रक्रिया जी असते, उदाहरणार्थ प्रक्रिया झाली असती, परीक्षा दिली दिल्यानंतर मार्क मिळाल्यानंतर जे मार्क मिळाले, खूप विद्यार्थी जर पास झाले असतील तर फक्त ज्यांना जास्ती मार्क मिळाले त्यांची निवड करायची, ही झाली सिलेक्शन procedure झाली. मग अशी procedure बदलता येईल का असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा आता सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये असा बदल देखील करता येणार नाही. आता या प्रकरणाची सुरुवात कशी झाली, राजस्थान उच्च न्यायालयाने एक त्यांनी एक अधिसूचना काढली आणि त्यांच्या न्यायालयामध्ये तेरा ट्रान्सलेटर पदाची नियुक्ती करायची होती. आता ट्रान्सलेटर पदाकरता ज्या त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की judicial assistant, junior judicial assistant अर्ज वगैरे मागवायचे, अनुभव त्याच्यासाठी तीन वर्षे वगैरे ठेवला होता. यांच्यासाठी राजस्थान हायकोर्टाचे स्टाफ रूल्स वगैरे देखील केलेले होते. पण या ज्ञानानंतर ही निवड करायची प्रक्रिया कशी करायची याचे जे अधिकार होते ते मुख्य न्यायाधीशांकडे होते. आता मुख्य न्यायाधीशांनी देखील वेळोवेळी आदेश काढले, म्हणजे जरी हे दोन हजार दोनचे नियम होते त्यानंतर उच्च न्यायालयाच्या मुख्य सच मुख्य न्यायाधीशांनी चोवीस जून जुलै दोन हजार चारला आदेश काढला आणि दोन हजार दो दोनच्या आदेशामध्ये वगैरे बदल केले. आणि वेळोवेळी बदल केल्यानंतर मग अनुभवामध्ये देखील बदल केले आणि परीक्षा घेतल्यानंतर परीक्षेमध्ये जे उत्तीर्ण झाले त्या उत्तीर्णापैकी ज्यांना फक्त पंच्याहत्तर टक्के मार्क मिळालेले आहेत अशा लोकांचीच फक्त निवड करण्यात आली. आणि मग साहजिकच परीक्षा पास झाले पण फक्त पंच्याहत्तर टक्के मार्क मिळाले नाहीत म्हणून त्यांची जी निवड नाकारली होती, त्यांना अपॉइंटमेंट दिली नव्हती, असे लोक त्यांनी राजस्थान उच्च न्यायालयामध्ये रिट अर्ज केला. साहजिकच उच्च न्यायालयाचा जो प्रशासक विभाग असतो त्यांनी जो चीफ जस्टिसांनी मुख्य न्यायाधीशांनी जो निर्णय घेतला होता आणि जी फक्त ज्यांना पंच्याहत्तर टक्के मार्क मिळाले त्यांचीच निवड केली, हा निर्णय योग्य आहे असा अशी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे अशी बाजू मांडल्यानंतर राजस्थान उच्च न्यायालयाने अकरा तीन दोन हजार अकराला जो ज्या विद्यार्थ्यांनी जे अनसक्सेसफुल विद्यार्थी होते, म्हणजे परीक्षेमध्ये पास झाले होते पण पंच्याहत्तर टक्के मार्क मिळाले नाही, अशा विद्यार्थ्यांनी जो रिट अर्ज केलेला होता तो अर्ज डिसमिस केला. आणि मग त्या अनसक्सेसफुल विद्यार्थ्यांनी पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं. आणि मग सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा अपील केलं तिथेसुद्धा जेव्हा प्रकरण त्या तीन सदस्य बेंच पुढे आलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आत्तापर्यंत कुठेही सर्वोच्च न्यायालयाचा असा स्पष्ट न्यायनिर्णय नाही की एकदा सेवा भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सेवा भरतीची म्हणजे निवड करायची जी कार्यपद्धती आहे त्याच्यामध्ये देखील बदल करता येणार नाही असा कुठे स्पष्ट देखील निर्णय नाही. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या असंही लक्षात आलं की जो गोल्डन रूल आहे की ज्या गोल्डन रूलचा ज्या मगाशी मी जे उल्लेख केला की एक when the once the game is played the rules of the game cannot be change. भरतीची एकदा प्रक्रिया झाल्यानंतर अर्हतेचे निकष बदलता येणार नाहीत. अशा या संदर्भाचा एक महत्त्वाचा निर्णय K Manjushree versus State of Andhra Pradesh या प्रकरणात जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयामध्ये आणि आणखीन एका दुसऱ्या प्रकरणात State of Haryana versus Subhash Chandra Marwaha या प्रकरणामध्ये जे दोन निर्णय दिलेले आहेत ते एकमेकाशी विसंगत आहेत असं सर्वोच्च न्यायालयाच्या तीन सदस्य खंडपीठाला आलं आणि म्हणून त्यांनी पा हे प्रकरण पाच सदस्य खंडपीठापुढे सर्वोच्च न्यायालयापुढे नेलं आणि मग सर्वोच्च न्यायालयापुढे ह्या सर्व बाजू मांड पा मांडण्यात आल्या आणि मग सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये स्पष्टपणे निर्णय दिला की एकदा भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर अर्हतेच्या निकषामध्ये बदल करता येणार नाही, त्याचबरोबर उमेदवार निवडण्याची जी प्रक्रिया असेल त्या प्रक्रियेमध्ये देखील बदल करता येत नाही. जसं मी उदाहरण दिलं, परीक्षा झाली, परीक्षेमध्ये विद्यार्थी पास झाले, पण विद्यार्थी पास झालेल्या विद्यार्थ्यांची खूप संख्या मोठी आहे आणि म्हणून फक्त पंच्याहत्तर टक्के जे पास झाले त्यातले चांगले विद्यार्थी निवडावे म्हणून ज्यांना पंच्याहत्तर टक्के त्यांची जी निवड केली, ही जी निवड प्रक्रियेमधील जो बदल आहे तो देखील बदल करता येत नाही असा एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला. त्याबरोबर सर्वोच्च न्यायालयाने हे देखील नमूद केलं की सर्वोच्च न्यायालयाच्या तीन सदस्य खंडपीठाने जर असं म्हटलेलं आहे की के मंजुश्री आणि मारवा प्रकरणामध्ये जो निर्णय तो विसंगत आहे, हा विसंगतही त्याच्यामध्ये नाही असं या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने या पाच सदस्य खंडपीठाने नमूद केलं. आणि मग काय म्हटलं पाच सदस्य खंडपीठाने, फार महत्त्वाचा न्याय निर्णय, तर शेवटचे जे काय ठरवलं निर्णय आहे म्हणजे हा रेफरन्स परत न्याय पाठवताना आपला निर्णय म्हणजे पाच सदस्य खंडपीठाने त्रिसदस्य खंडपीठाने ज्या बाबींवर स्पष्ट आदेश मिळावे किंवा स्पष्ट न्याय निर्णय मिळावा हा या संदर्भात जो रेफरन्स केला होता त्याच्यावर आपले रिमार्क्स जे दिले, आपलं कन्क्लुजन काय दिले ती थोडक्यात सांगतो. पहिलंच सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये स्पष्ट नमूद केलं की नोकर भरतीची प्रक्रिया केव्हा सुरू होते, ज्या दिवशी ॲडव्हर्टाइजमेंट एक ज्या पदांकरताची एकदा ॲडव्हर्टाइजमेंट झाली की निवडीची प्रक्रिया सुरू झाली, म्हणजेच या तारखेनंतर अर्हतेच्या निकषामध्ये बदल करता येणार नाही. त्याचबरोबर जे सिलेक्शनचं procedure आहे त्यामध्ये बदल करता येणार नाही. आणि मग त्याप्रमाणे सांगितलं जर बदल करता केव्हा येतो, eligibility criteria cannot be change midway through the recruitment process unless the recruitment rules so provide or advertisement which is not contrary to provision rule. म्हणजे सेवा भरतीच्या नियमामध्ये eligibility criteria बदलण्याची तरतूद असेल किंवा जाहिरातीमध्ये असं जर स्पष्ट नमूद केलेलं असेल, परंतु जाहिरात देखील जाहिरातीमधील ती नियमामधल्या तरतुदीशी विसंगत असता कामा नये असं जर स्पष्टपणे ॲडव्हर्टाईजमध्ये नमूद केलं असेल तरच बदल करता येईल, अन्यथा बदल करता येणार नाही. त्याचबरोबर पुढचं एक सर्वोच्च न्यायालय असं म्हटलं की हा जो काय बदल करता, अर्हतेच्या निकषामध्ये बदल करता किंवा प्रोसिजरमध्ये जर बदल करायचा असेल तर it must satisfy the requirement of article fourteen of the constitution and satisfy the test of non arbitrary. चौदा म्हणजे राईट टू इक्वॅलिटी, म्हणजे असा बदल करताना कोणावर समानता, इक्वल राईट ज्याला आपण म्हणतो त्याला कुठ तो जो अधिकार आहे त्याला कुठेही बाधा येता कामा नये आणि ह्या जो निर्णय बदल करायचा आहे त्याच्यात आर्बिट्रेटरी नसला पाहिजे असं देखील सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं. त्यानंतर जो सर्वोच्च न्यायालयाच्या त्रिसदस्य खंडपीठाने असं म्हटलं होतं की मंजुषा जे प्रकरण आहे, आंध्र प्रदेशचे प्रकरण आहे आणि मारवांचं ज्या प्रकरणामध्ये जो निर्णय निर्णयला आहे त्यामध्ये काही विसंगती आहे असं म्हटलं का, तर सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं की या दोन्ही न्यायनिर्णयामध्ये कुठेही विसंगती नाही. कारण त्यांनी असं म्हटलं होतं की मंजुश्रीचं जे प्रकरण होतं त्या प्रकरणामध्ये असं स्पष्ट म्हटलं होतं की rules of game cannot be change after the game is over. म्हणजेच एकदा तुमचं जाहिरात दिली, परीक्षा झाली, निवड प्रक्रिया पूर्ण झाली, म्हणजे गेम झाल्यानंतर मग पूर्वीचे जे अर्हतेचे निकष आहेत ते बदलता येणार नाहीत असं मंजुश्री केसमध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं. म्हणजे मंजुश्रीचं जे प्रकरण होतं त्या प्रकारामध्ये सिलेक्ट लिस्टमध्ये नाव कसं घ्यायचं यासंबंधीची चर्चा त्या प्रकरणामध्ये नेलं नेली होती. आणि जे सुभाषचंद्र मारवा जे प्रकरण होतं, या प्रकरणामध्ये एकदा कर्मचाऱ्याची निवड सिलेक्ट लिस्टमध्ये झाल्यानंतर त्याला अपॉइंटमेंट दिलीच पाहिजे किंवा काय यासंबंधीचा निर्णय सुभाषचंद्र मारवा या प्रकरणात दिलेला होता. आणि म्हणजे दोन्ही न्यायनिर्णयामध्ये कुठेही विसंगती नाही हे देखील सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं, पण त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने हेही म्हटलं की ज्या रिक्रुटिंग एजन्सीज आहेत, म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन असेल की महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल, यांनी जे रूल्स विद्यमान रूल्स आहेत recruitment रूल्स, हे लक्षात घेऊन ॲप्रॉप्रिएट procedure म्हणजे निवड प्रक्रिया कशी करावी हे या रिक्रुटिंग बॉडीजनी ठरवलं पाहिजे. पण ठरवताना जे मूळ नियम आहेत recruitment रूल्समध्ये त्यामध्ये जे तरतुदी आहेत त्याला कुठेही बाधा येता कामा नये. पण त्याप्रमाणे हे जे तुम्ही एखादी कार्यपद्धती ठरवता ती कार्यपद्धती कशी असली पाहिजे? It should be transparent, it should be non discriminatory, not arbitrary, आणि मूळ उद्देश जो असेल तो विचारात घेतला पाहिजे हे त्यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर यामध्ये आणखीन सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलं की recruiting rules have statutory force, are binding on recruiting body both in terms of procedure and eligibility. फार महत्त्वाचा हा निर्णय की जे recruitment रूल्समध्ये जे आहे, कारण त्याला स्टॅच्युटरी फोर्स आहे, कारण नोकर भरतीचे जे नियम केले असतात ते सुद्धा राज्यघटनेच्या कलम तीनशे नऊच्या तरतुदीमध्ये प्रमाणे केलेले असतात आणि त्यामुळे it has a binding force on the recruiting agency. म्हणजे त्या नियमामधल्या प्रमाणेच recruitment व्हावी असं बंधन रिक्रुटिंग एजन्सीजवर असतं. आणि हे कशा बाबतीत असतं? Procedure and eligibility. म्हणजे एका तिथे शैक्षणिक अर्हता असेल, अनुभवाची अर्हता जी recruitment रूलमध्ये म्हटलेली असेल, त्याचबरोबर तिथे जर कार्यपद्धती जी नमूद केली असेल तीच कार्यपद्धती अवलंबणं हे रिक्रुटिंग एजन्सीवर म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगासारख्या संस्थांवर बंधनकारक आहे. पण ज्या वेळेस मात्र रिक्रूट रूल्समध्ये असं कुठे procedure कसं करावं हे जर नमूद केलेलं नसेल तर यावेळेस मात्र संबंधित विभागाला या संबंधीच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह इन्स्ट्रक्शन काढून कुठली कशी कार्यपद्धती करावी हे ठरवलं जाऊ शकतं. आता यानंतर महत्त्वाचा मुद्दा आला की एकदा ज्या मुद्द्याची चर्चा सुभाषचंद्र मारवा या प्रकरणात केली होती, म्हणजे एकदा जो म निवड प्रक्रियेद्वारे एखाद्या उमेदवाराचं नाव सिलेक्ट लिस्टमध्ये आलं, निवड सूचीमध्ये आलं, म्हणजे त्याला त्याची अपॉइंटमेंट झालीच पाहिजे असा त्याला अधिकार मिळत नाही असं देखील सर्वात सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. परंतु सर्वोच्च न्यायालयाने पुढे देखील म्हटलं, पण however if the vacancies exist, म्हणजे जर तुम्ही एखाद्या ठिकाणी ज्या जाहीर जेवढ्या पदांकरता तुम्ही जाहिरात दिली ती रिकामी पदं आहेत ती भरण्याकरता जाहिरात दिली आणि त्यानंतर मात्र जर ते निवड प्रक सिलेक्ट लिस्टमध्ये ज्यांची नावं आली त्या निवड यादीमधून जेवढी पदं भरता दिलेली होती तेवढी भर पदं भरली गेली पाहिजेत. अर्थात ह्याला एक्सेप्शन म्हणजे ज्या कुणा माणसाला एकदा निवड सूचीमध्ये त्याला अपॉइंटमेंट दिली पाहिजे, पण ह्याला जर काही सबळ कारणं असतील, ज्या ज्या कारणामुळे उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी काही फायनान्शियल स्ट्रिंजन्सी आली त्यामुळे पदं भरता येत नाहीत वगैरे अशी जर पदं असतील तर भरता भरली नाही तर चालू शकेल. अन्यथा एकदा निवड प्रक्रिया झाल्यानंतर ज्या पदाकरता निवड प्रक्रिया राबवली गेली आणि त्यानंतर निवड प्रक्रिया राबवून जी सिलेक्ट लिस्टमध्ये जी नावं आली त्या लोकांना नि अपॉइंटमेंट देणं हे संबंधित प्रशासकीय विभागावर बंधनकारक आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय दिला. मित्रांनो, हा हा न्याय जो मगाशी मी सांगितलं पाच सदस्य खंडपीठाने दिलेला निर्णय आहे, म्हणजे जो रेफरन्सवर त्यांनी आपलं कन्क्लुजन दिलेली आहेत आणि पुन्हा हे प्रकरण त्रिसदस्य खंडपीठाकडे रेग्युलर अपील करण्याकरता पाठवलेलं आहे. म्हणजे यांनी हे जे भाष्य केलं ते लक्षात घेऊन राजस्थान उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध जे सर्वोच्च न्यायालयात अपील केलं त्यावर निर्णय देण्याकरता प्रकरण पाठवलं, पण हे प्रकरण करताना हे महत्त्वाचा बाब जो आहे तो ह्याच रेफरन्समध्ये त्यांनी दिला आहे. हा न्याय निर्णय सेहेचाळीस पानाचं जजमेंट आहे. हे याचा अभ्यास करताना मला खूप वेळ लागला आणि परंतु ज्यांना यामध्ये अकॅडमिक इंटरेस्ट आहे त्यांनी जरूर हा न्यायनिर्णय मी तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिले, तो न्यायनिर्णय जरूर वाचावा. त्याचबरोबर या निर्णयामध्ये जी दोन महत्त्वाच्या प्रकरणाविषयी सविस्तर चर्चा केलेली आहे, K Manjushree versus State of U P आणि State of Haryana versus Subhashchandra Marwaha, ह्या हे तिन्ही न्यायनिर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक मी या व्हिडिओसोबत दिले. सर्वांना ज्यांना अकॅडमिक इंटरेस्ट आहे किंवा इतर हे तिन्ही निर्णय त्यांनी वाचावे. पण नियुक्ती अधिकाऱ्यांनी, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने हा महत्त्वाचा न्यायनिर्णय लक्षात घेतला पाहिजे आणि recruitment रूलमध्ये जी शैक्षणिक अर्हता दिली असेल, अनुभवाची अर्हता म्हणजे पात्रतेचे जे निकष ठरवून दिलेले असतील ते, आणि जे recruitment रूल्समध्ये जर जे procedure निवड प्रक्रिया दिली असेल त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ती त्याचं तंतोतंत पालन करूनच निवड प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. जर निव recruitment भरती नियमामध्ये निवड प्रक्रिया कशी करावी असं दिलं नसेल तर प्रशासक विभागाने निवड प्रक्रिया ठरवून दिली पाहिजे आणि त्या निवड प्रक्रियेचा उल्लेख जाहिरातीमध्ये केला पाहिजे.
जर तसा जाहिरातीमध्ये उल्लेख केला नसेल तर मग मात्र एकदा निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही बदल करून एक जे लोक सिलेक्ट झालेले आहेत, ज्यांची निवड झालेली आहे, त्यांना अपॉइंटमेंट नाकारता येणार नाही, हे कृपया त्यांनी लक्षात घ्या. मित्रांनो, आता येथेच थांबण्याची वेळ झाली. मंगळवार असला तरी मुद्दामून न्याय निर्णय महत्त्वाचा होता. अनेकांनी या दिवशी व्हिडिओ करावा म्हणून मी केला आहे. पण मी जसं सांगितलं मी सांगितलं आहे, पण न्याय निर्णय आपण जरूर प्रत्यक्ष जर वाचलात तर आपल्या हे निश्चित अधिक प्रमाणे लक्षात येऊ शकेल. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत शुक्रवारी किंवा पुढील आठवड्यात. धन्यवाद.